मी रत्नाकर शंकर दळवी कोथरूड लोकसभा मतदारसंघात मी क बेलकेनगर इथं सुंदर सोसायटीत राहतो माझं नाव कोथरूड म मतदारसंघात नऊशे एक्क्याऐंशी ह्या अनुक्रमांकावर बूथ क्रमांक नऊशे एक्क्याऐंशीमध्ये असून मी मतदानाला एक तास लाईनमध्ये थांबून मतदान खोलीत गेलो असताना मतदान अधिकाऱ्याने मला सांगितलं की तुमच्या नावावर कुणीतरी मतदान करून गेलेलं आहे परंतु मतदार यादीत माझा फोटो आणि माझं नाव आणि माझं वय हे सेम असून माझ्या आधार कार्डाप्रमाणे तरी सुद्धा त्यांनी मला वोटिंग करून दिलं नाही त्यांनी सांगितलं अर्धा तास आम्ही वाट पा मी तुम्हाला सांगतो तरी मला मला वोटिंग करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे एवढीच माझी विनंती आहे माझं नाव गौतमी पवार मी कोथरूड रहिवासी आहे माझं फर्स्ट टाइम वोटिंग होत जास्ती बुथ वर आले त्यास मला सांगण्यात आलं की तुमचं मतदान झालेलं आहे तर जेव्हा मी आत गेले त्यावेळेस माझं नाव आणि दुसरं कोणीतरी मतदान केलेलं होतं घेतलं त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं की तुम्ही सतरा मी अजून त्यासाठी मी मतदान केलेलं नाहीये मी वापस आले कारण सारखे अजून तिकडे दहा ते पंधरा जण आहेत ज्यांचं असंच मोगत मतदान झालेलं आहे तर ह्याच्यावर कोण काय ऍक्शन घेणार आहे हे मला कळलं पाहिजे